नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण तूर भिजून आणि छानपैकी त्याची आमटी किंवा पिवळ्या मसाल्यामध्ये भाजी, तर उन्हाळा लागला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीची कडधान्याची भाजी तर खूप छान लागते आणि तीच कशा पद्धतीने बनवायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर तुरीची आमटी बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली, तर बघू शकता अशा पद्धतीने. तर इथं रात्रभर ही तूर मी भिजत ठेवलेली होती. थोडंसं गरम पाणी केलं आणि नाही केलं तरी पण तूर छानपैकी भिजल्या जाते. तर अशा पद्धतीने छान भिजवून घेतली आणि सकाळी इथं मी 3 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला. मस्त मऊसूत आपली तूर शिजल्या गेली, तर बघू शकता. तर छान अशी तूर तर आपली शिजल्या गेली. बाकीचा मसालासुद्धा बघूया आपण काय काय घेतला आहे त्या पद्धतीने. तिथे थोडंसं वल्लं खोबरं घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, मीठ आणि वाळलेली मिरची 1-2, हळद, धना पावडर आणि इथं लसणाची पात घेतली मी लसणावरची आणि कोथिंबीर. हे फोडणीसाठी साहित्य कचोरी मेथी, कोथिंबीर, जिरे, मोहरी. तर जास्त काही साहित्य लागत नाही आणि छानपैकी ही पिवळ्या मसाल्यातली आमटी आपण तयार करणार आहे. त्याच्यासाठी आपण लगेचच वाटण करून घेणार आहे. चला तर लगेच वाटण करून घेऊ आपण. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मस्तपैकी याचं वाटण करून घ्यायचं. तर जास्त पाणी घालायचं नाही, जेणेकरून आपला मसाला एकदम बारीक होत नाही. थोडंसं पाणी घालायचं आणि छानपैकी वाटण करून घ्यायचं. तर मस्त वाटण इथं रेडी झालं, तर बघू शकता अशा पद्धतीने आणि कलर किती सुंदर आलाय. तर लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर इथं 2 ते 1.5 पळी आपण तेल गरम करून घेतलं, त्याच्यात लगेच जिरे मोहरी घालून घ्यायची. छानपैकी इथं जिरे मोहरी आपण घालून घेतली. जिरे मोहरी छानपैकी तडतडली का जेणेकरून आपण कांदा पात वाटण करून घेतलं तर ताजी कांद्यापातीची एकदम सॉस भारी येतो. त्याच्यामुळे इथं फोडणीमध्ये मी लसूण वगैरे काही टाकला नाही. आणि छानपैकी आपल्या जिरे मोहरी तडतडली का लगेचच आपण जे वाटण करून घेतलं ते वाटण घालून घ्यायचं. तर चला वाटण घालून झालं आणि छानपैकी इथं परतून घ्यायचं. तेल सुटीपर्यंत मस्त आपलं वाटण परतून घ्यायचं, जेणेकरून छानपैकी आपल्या भाजीलासुद्धा कलर येतो आणि चवसुद्धा सुंदर येते. तर बघू शकता कमी गॅस करायचा आणि छान परतून घ्यायचं. तर मसाल्याचा कलर चेंज झाला तर बघू शकता तुम्ही पूर्णपणे, म्हणजेच आपला मसाला छानपैकी परतला गेला आणि तेलसुद्धा मस्त सुटलं. तर बघू शकता कलर मसाल्याचा चेंज झाला का लगेचच आपण जे तूर शिजून घेतली कुकरला ती घालून घ्यायची आणि हे गरमच पाणी आहे त्याच्यामधलं गरमच पाण्याचा वापर करायचा.
तर कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा पूर्ण मसाल्यामध्ये तूर बनवली तरी खूप सुंदर लागते. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं थोडंसं रस्सादार बनवणार आहे. अजून थोडंसं मी गरम पाणी करून घेणार आहे आणि टाकणार आहे. तर गरमच पाणी टाकायचं म्हणजे छानपैकी चव येते. इथं भांडं धुवून मी गरम पाणी परत अर्धासा ग्लास टाकून घेतला. तर मस्त मिक्स करायचं आणि याला आता हलकीशी उकळी करून घेणार आहे आपण. तर मस्त इथं उकळी आली आपल्या आता तुरीच्या आमटीला म्हणू शकता आणि कलर किती सुंदर आला आहे बघू शकता. तर आपण तरीची वगैरे काही मिरची टाकली नाही, वाळलेली मिरची टाकलेली वाटण तरी खूप सुंदर कलर आला आहे. आणि मस्त आता शिजून झाली, जास्त वेळ काही शिजायला लागत नाही जेणेकरून आपण तूर वगैरे उकडून घेतलेली आहे. तर मस्त शिजून झाली आणि गॅस आता कमी करायचा. तर याच्यात आपण लगेचच कचुरी मेथी हातावर चुरून घालणार आहे. ते कचोरी मेथी घातल्यामुळे छान भाजी होती आणि बघू शकता. तर कचोरी मेथी घालून घेतली, थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण घालून घेणार आहे. आणि बघू शकता मस्त अशी आपली आता भाजी तुरीची रेडी झाली. तर पिवळ्या मसाल्यामध्ये छान अशी मसालेदार भाजी बनवली. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.